अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ Kokan Diary.
कामगार नेते अशोक भाऊ मुंढे जन्मदिन अभिष्टचिंतन मोठ्या जल्लोषात साजरा. एक फेब्रुवारी आपल्या जन्मदिनी लोकांची स्नेहभेट व्हावी या उदात्त हेतूने अशोक भाऊ यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोहपाडा येथे अशोक भाऊ मुंढे फाउंडेशन व Rasayani पाताळगंगा माथाडी जनरल कामगार संघटना यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. दिवस दिवसभर विविध लोकोपयोगी उपक्रमात B P C L company union नामफलक अनावरण, राजाश्रय वृद्धाश्रमात अल्पोपहार वाटप, आर्थिक सहाय्य, रासायनिक पाताळगंगा माथाडी व जनरल कामगार संघटना नवीन कार्यालयाचे उद्घाटन, विविध क्षेत्रात नामलौकिक कमावणाऱ्या समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचे सन्मान सत्कार करण्यात आले. वारकरी संप्रदायाचा संस्कार जनमानसात घडावा यासाठी व्यासपीठावरून प्रबोधन करण्यात आले. या कार्यक्रमात सिनेतारिका रुचिरा जाधव, अभिनेत्री व नृत्यांगना वंदना पांचाळ यांनी प्रेक्षकांचे मनोरंजन केले. गीत संगीताच्या मैफिलीत जोरदार आतिषबाजीत मुंढे मित्रपरिवाराच्या वतीने अभिष्टचिंतन सोहळा जल्लोषात संपन्न झाला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी शेकाप नेते प्रीतम म्हात्रे, Rasayani पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर, वासांबे ग्रामपंचायत विद्यमान सदस्य व उपसरपंच, माजी नगरसेविका नीता माळी, राजश्री वावेकर, उद्योजक तुकाराम दुधे, ज्येष्ठ समाजसेवक कृष्णा पारंगे, रमेश पाटील, प्रकाश शेठ गायकवाड, सुदाम शेठ मुंडे, सोपानराव गोरे, दीपिका भंडारकर, संतोषी मोरे, वंदनाताई मोरे व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिळतंय. आणि कदाचित मी बोलेन, दादा पारंगे आणि अशोकदादा मुंढे यांच्या मदतीमुळं.
माथाडी आणि जनरल कामगार युनियनचा अशोक भाऊ तुम आगे बढ़ो. कामगार युनियनचा.
अशोक भाऊ मुंढे यांची रॉयल एंट्री या ठिकाणी झाली करूया. जिओ हजार नेते यांचं मनपूर्वक मन अशोक भाऊ आणि त्यांचं स्वागत आपण करूया.
मुंडे एकदा हात वरती करून जोरदार टाळ्या वाजवून त्यांना आशीर्वाद देऊया आपण. सर्वांनी बसून घ्या. सर, खूप हँडसम दिसताय तुम्ही. वंशाला वृद्धी दे, रिद्धी दे, सिद्धी दे, वंशाला वृद्धी दे, हृदयामध्ये ज्ञान दे, चित्तामध्ये ध्यान दे, अभय दे, वरदान दे, सुख दे, समाधान दे, सुखाची काया दे, निरोगी काया दे, प्रेमाची माया दे, सुख दे, समृद्धी दे आणि आयुष्यामध्ये त्यांच्या चिरंतन समाधान आणि खूप खूप आनंद दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना करतो. बोला जय हरी विठ्ठल पांडुरंग गणपती बाप्पा मोरया. Five, four, three, two, one, go.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Ashok Bhau. Happy birthday to you.
आणि अ, माघी गणेश जयंतीच्या दिवशी तुमचा वाढदिवस आलाय, हा अ, खरंच सुवर्णयोग आहे. आणि अ, आतापर्यंत बरंच काही ऐकलं तुमच्याबद्दल, अ, सगळ्यांनी तुमच्याबद्दल जे काही सांगितलं त्यावरून तुमच्या व्यक्तिमत्वाची प्रचिती येते आणि अ, खरंच खूप छान वाटलं की अशा व्यक्तीला या निमित्ताने भेटता आलं.
माऊली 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 माऊली.